येण्यापाठीमागची मुख्य भूमिका ही खऱ्या अर्थानं या महाराष्ट्र राज्य सरकारने जो पवनार ते पात्रादेवी, ज्याचं नाव शक्तिपीठ महामार्ग असं देण्यात आलेलं आहे, या महामार्गाच्या संपादनाची प्रक्रिया महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. महाराष्ट्रातल्या बारा जिल्ह्यामधले शेतकरी याच्या विरोधामध्ये मोठ्या संख्येने आहेत. ठिकठिकाणी या संयुक्त मोजणीच्या कार्यक्रमा संयुक्त मोजणीसाठी शेतकरी विरोध करतायत. त्याच पद्धतीनं आज बीड जिल्ह्यामधल्या अंबाजोगाई तालुक्यामधल्या मौजे गिरवली या ठिकाणी अचानक या ठिकाणच्या भूसंपादन अधिकाऱ्यांनी संपूर्ण टीम घेऊन संयुक्त मोजणीची प्रक्रिया राबवत असताना कुठलीही कल्पना न दिल्यामुळं आणि संपादित होत असणाऱ्या जमिनीच्या शेतकऱ्यांनी विरोध केल्यामुळं किंवा चौकशी केल्यामुळं त्यांना पोलिसी दहशतीखाली ताब्यात घेऊन दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्यामधून जे काही घडलं ते आपण सगळ्यांनी आज वेगवेगळ्या माध्यमाच्या माध्यमातून बघितलेलं आहे. परंतु या सगळ्या पार्श्वभूमीमध्ये नेमकं काय या पाठीमागं शिस्त आहे, कशासाठी शासन, प्रशासन आणि पोलीस यंत्रणेचा एवढा वापर करते आहे, याचं कारण खरं म्हणजे बहुसंख्य लोकांनी या सगळ्या माध्यमांच्या प्रतिक्रियेमध्ये दिलं गेलं आणि बऱ्याच जणांनी सांगितलं की जरा नेमकं काय प्रकरण आहे. या शक्तिपीठाच्या अनुषंगानं सातत्यानं जेव्हा मागच्या दोन वर्षापूर्वी ही अधिसूचना निघाली आणि एकूण बाधित शेतकरी आणि जवळपास सर्व शेतकरी संघटना आणि किसान सभेनं सुद्धा या अनुषंगानं सविस्तर असा अभ्यास या सगळ्या घटकांचा केला. विविध क्षेत्रातल्या पर्यावरणवाद्यांनी, अर्थशास्त्रज्ञांनी, सर्व क्षेत्रातल्या वेगवेगळ्या लोकांनी या शक्तिपीठ महामार्गाची गरज नसून ज्याला पर्यायी रस्ते आहेत, जो फायद्यापेक्षा बहुसंख्य शेतकऱ्यांच्या अडचणीचा आहे, कारण या रस्त्यामुळं जवळपास महाराष्ट्रातली तीनशे एकाहत्तर गावं बाधित होत आहेत, हजारो हेक्टर जमीन याच्यामध्ये संपादित केली जाणार आहे. यामुळे निर्माण होणारा बाधित होणारा शेतकरी तर नक्कीच आहे, परंतु हा रस्ता ज्या समृद्धी महामार्गाच्या धर्तीवरती होणार आहे, हा जो जमिनीपासून वीस पंचवीस फूट उंचावरती असणार आहे, याच्यामुळं जी नदी नाले नैसर्गिक वडे नाले आहेत यांच्या सुद्धा पाण्याच्या वाहनाचा वगैरे आणि मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. आपण सबंध महाराष्ट्राने समृद्धीच्या रस्त्याच्या बाजूनं पावसाळ्यामध्ये कशा प्रकारची तळी निर्माण झाली, हा निसर्गाच्या सुद्धा विरोधामधला रस्ता आहे आणि म्हणून हा रस्ता कुठल्याच अर्थाने की जो रस्ता करण्यासाठी एका बाजूला तुम्ही नको तेवढ्या महागड्या व्याजदरांनी कर्ज घेऊन हा रस्ता बांधताय, दुसऱ्या बाजूला ज्या मराठवाड्यामधून मोठ्या प्रमाणात हा रस्ता जातोय, जिथं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना या सरकारमधल्या तत्कालीन मुख्यमंत्री असणाऱ्या शिंदे सरकारने जे सांगितलेलं होतं की जे नुकसानग्रस्त शेतकरी आहे, जे अतिवृष्टीनं नुकसान झालेलं असेल अशा शेतकऱ्यांना हे सरकार कोरडवाहूसाठी तीन हजार सहाशे आणि तीन हेक्टरपर्यंतची मदत देईल. दोन हजार चोवीस मध्ये जिरायती बागायती सतरा हजार, छत्तीस हजार, सत्तावीस हजार अशा प्रकारच्या मदतीचा शासन निर्णय काढा देणं दूर, परंतु आता लागलीच या वर्षीची जी नुकसान झालेली अतिवृष्टीची याच्यामध्ये परत आठ हजार पाचशे, सतरा हजार अशा पद्धतीची तरतूद हे सरकार एका बाजूला शेतकऱ्यांना देण्यासाठी कमी करत आहे आणि ज्याची गरज नाही आहे अशा रस्त्यासाठी हजारो कोटी रुपये खर्च करताय. आणि करत असताना सुद्धा सगळ्यात मोठा जो धोका याच्यामधला आहे की खरं म्हणजे याची अधिसूचना दोन वर्षापूर्वी निघालेली आहे आणि या प्रावधानानं खरं म्हणजे हा रस्ता आत्ता जो बदल झालेला दोन हजार तेराचा कायदा भूसंपादनाचा आहे तो लावून खऱ्या अर्थानं संपादनाची प्रक्रिया होणं अपेक्षित होतं, परंतु त्याऐवजी एकोणीसशे पंचावन्नच्या कायद्याप्रमाणे संपादनाची प्रक्रिया या शासनानं सुरू केलेली आहे. ती करत असताना सुद्धा ज्या प्रकारची पारदर्शकता ही शेतकऱ्यांना कळली पाहिजे होती, खरं म्हणजे प्रारंभिक अधिसूचना निघून दोन वर्ष झालेली आहे, त्यानंतरची निघाल्यानंतर खरं शेतकऱ्यांनी बहुसंख्य प्रमाणामध्ये हे आपल्या हरकती दिलेल्या आहेत. सत्तर टक्केपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी या रस्त्याला विरोध केलेला आहे. त्या हरकती अद्यापही या ठिकाणच्या भूसंपादन अधिकाऱ्यांनी निकाली काढलेल्या नाहीयेत. खरं म्हणजे अपेक्षित असं आहे की आलेल्या हरकतीचा निपटारा करणं आणि त्यानंतर संयुक्त मोजणीची प्रक्रिया राबवणं, संयुक्त मोजणी किंवा गावातल्या लोकांना जाऊन सांगणं, या रस्त्याबद्दलची माहिती सांगणं, हे सगळं अभिप्रेत असताना ही कुठलीही प्रक्रिया न करता शेतकऱ्यांना ज्या गटामधून तुम्ही जाताय त्या गटातल्या शेतकऱ्यांना नोटीस न देता आज अक्षरशः ज्या ठिकाणी ही मोजणी होऊ लागली होती त्या ठिकाणचे शेतकरी उपस्थित नसताना त्यांना कुठलीही करणारी आहे. आणि म्हणून आज सुद्धा जे शेतकरी उपस्थित नाही आहे त्यांची सुद्धा मोजणी त्यांच्या अनुपस्थितीमध्ये करण्याचा प्रयत्न चालू होता. काही शेतकरी विरोध करतायत, वकील असणारे शेतकरी आहेत, त्यांनी सुद्धा त्यांना विरोध केला, परंतु त्या ठिकाणी सुद्धा न जुमानण्याची प्रक्रिया चालू होती. आणि ज्यावेळेस या शेतकऱ्यांना पोलिसी बळाचा गुन्हे दाखल करण्याचा, जेलमध्ये टाकण्याची धमक्या प्रशासकीय अधिकारी देत होती, या सगळ्यांच्या विरोधामध्ये एक शेतकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून की ज्या प्रक्रियेनं तुम्ही हा सगळा रस्ता संपादित करा, ज्याची संमती आहे त्याचं तुम्ही मोजा, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाहीये, परंतु जे शेतकरी विरोध करतायत त्यांचा विरोध तुम्ही नोंदवा, ती मोजणी तुम्ही करू नका, अशा प्रकारची विनंती करत असताना अत्यंत चुकीच्या पद्धतीनं पोलिसी बळाचा वापर करून तुम्हाला या ठिकाणी येता येणार नाही अशा प्रकारची आडमुठेपणाची भूमिका प्रशासन घेत आहे. आणि ही भूमिका हा या ज्या बीड जिल्ह्यामध्ये आणि ज्या मराठवाड्यामध्ये आहे, ज्यांनी या ठिकाणच्या जुलमी निजामशाहीच्या विरोधामध्ये लढा दिलेला आहे, ज्यांना चळवळीचा मोठा वारसा आहे, अशा बीड जिल्ह्यामधला शेतकरी आणि शेतकऱ्यांचा तरुण मुलगा अशा बेकायदेशीररित्या आमच्या बापदादांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा सांभाळलेल्या शेतजमिनी अशा चुकीच्या पद्धतीनं संपादित होऊ देणार नाही. आपला समज असेल की पोलिसी दहशतीच्या बळावरती सर्वसामान्य भाबड्या शेतकऱ्यांना खोटी आश्वासनं देऊन काहीतरी चुकीची प्रलोभनं दाखवून जी कायद्यामध्ये बसणारी नाहीये, जी नियमामध्ये बसणारी नाहीये, अशा प्रकारची प्रलोभनं देऊन प्रलोभनं नाही ऐकली तर पोलिसी बळाचा वापर करून आणि दहशत, शेकडो पोलीस मोठमोठ्या गाड्या दहशत निर्माण करून ही संयुक्त मोजणी करण्याचा प्रयत्न जो प्रशासन करताय याला कुठलाही शेतकरी बळी पडणार नाहीये. उलट तुम्ही जेवढा दबावाचं तंत्र वापराल तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा शेतकरी आमची काळ्या आईची वाचवण्यासाठी ज्याच्यावरती आमची उपजीविका आहे, ज्याचं सोडून आम्हाला दुसरं काहीही नाहीये, अशी शेती आम्ही संपादनाच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही जर चुकीच्या पद्धतीनं करणार असाल तर हे न होऊ देण्याचं काम या ठिकाणचे सबंध शेतकरी, बाधित शेतकरी तर नक्की करतील, परंतु ज्या या तीनशे एकाहत्तर गावामधून हा रस्ता चाललेला आहे, जे बाधित नाहीये परंतु जे बाजूला असणारे शेतकरी आहेत त्यांना सुद्धा या रस्त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होणार आहे, ज्याच्यामधून नैसर्गिक नदी नाले ओढे हे बंद होणार आहे आणि हे पाणी तिथं साचलं जाणार आहे, ज्याच्यामुळे आपल्या वहिती योग्य असणारी शेती सुद्धा करणं आपल्याला अवघड जाणार आहे. या सगळ्या बाबीमधून मोठ्या प्रमाणामध्ये ह्या सर्व गावातले शेतकरी याला विरोध करतायत आणि तो विरोध आणखीही तीव्र होणार आहे. तेव्हा आज या झालेल्या घटनेचा परिणाम कुठलाही शेतकरी याच्यामध्ये नक्कीच या सरकारच्या विरोधामधली लढाई हा शेतकरी हा शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे, या लढाईमध्ये आणखी कणखरपणे पुढे येईल अशा प्रकारचं चित्र या सगळ्या माध्यमातून सबंध महाराष्ट्रातल्या बारा जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. आणि म्हणून हा सबंध शेतकरी या शक्तिपीठाविरोधातली लढाई आणखी तीव्र करेल आणि बेकायदेशीर आणि जुलमी पद्धतीनं अगदी रजाकारी पद्धतीनं चाललेली जी काही प्रशासनाची आणि शासनाची कार्यवाही आहे याचा परत एकदा तीव्र.